नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो माझं यूट्यूब चॅनल एक कोकणी मुलगा याच्यावर. आज आम्ही चाललो आहे रत्नागिरीत बाईक सर्व्हिसिंगला. गाडीचे 1000 किलोमीटर झाले. पहिली servicing 1000 किलोमीटरला होती, त्याच्यामुळं आम्ही आज मग सर्व्हिसिंगला चाललो आहे. सकाळचे 9 वाजलेले आहेत. आम्हाला सकाळी 8 वाजता निघायचं होतं. मित्र ऑब्विसली लेट करणार, त्याच्यामुळं लेट झालेलं आहे. आता प्रवासाची सुरुवात. अजून 1-1.5 तासात आम्ही पोहोचू. servicing करून बघणार. फर्स्ट servicing आहे माझा, पहिल्यांदा जाणार आहे मी servicing सेंटरमध्ये फर्स्ट टाईम. आता फर्स्ट servicing कशी असेल वगैरे त्याचे मी व्हिडिओ बनवतो आणि पाठवतो. आपण ह्या व्हिडिओमध्ये ॲड करायचेच आहेत. आता आम्ही पोचलो आहे शोरूमला, सॉरी, सर्व्हिस सेंटरला यामाहाच्या रत्नागिरीमध्ये. आमचं सर्व्हिसचं काम थोडंसं झालं आहे, म्हणजे आम्ही आतमध्ये भेटून आलो आहे. गाडी घेत आहेत आता आमची. टाईम लागणार आहे थोडाच, आम्हाला बसायला सांगितलं आहे. आम्ही आता थोडा वेळ बसलो इथं, रेस्ट करतो आहे. आता आमची गाडी सर्व्हिसला गेली आहे. आता बघणार किती वेळात होते आणि त्याच्यानंतर मग आम्ही इथून निघणार. सर्व्हिस पहिली सर्व्हिस आहे, त्याच्यामुळे काही जास्त नसणार आहे. नॉर्मल रेग्युलर चेकअप आहे आणि ऑइल वगैरे टाकणार बस. सो I hope लवकर होईल.
चेक करायला.
आता चेक करायला घेत आहेत, तर आम्ही तिच्यात जातो आता. आमचं आता servicing करून झालं आहे. आता आम्ही इथनं निघणार आहोत. गाडी सर्व्हिस केल्यानंतर थोडं वॉश करून वगैरे दिलं मस्तपैकी. ऑइल वगैरे नॉर्मल जो चेकअप असतो तो करून झाला आहे सगळा. त्याच्यानंतर आता आम्ही निघतो इथून. ही आपली गाडी आहे.